बरोबर. सर्व महापुरुषांच्या विचारांना प्रथम मी या ठिकाणी अभिवादन करतो. आज या ठिकाणी आमच्या आवळाई गावचे सुपुत्र, आमचे आप्पा दिलीप अण्णा हेगडे यांची आज आवळाई ग्रामपंचायतच्या वतीने आवळाई ग्रामपंचायत या ठिकाणी उपसरपंचपदी त्यांची निवड झालेली आहे आणि या आनंदाच्या क्षणी आज या ठिकाणी त्यांचा सत्कार घेण्यासाठी मी व माझे सर्व मित्र, आमचे आबासाहेब भोई, आमचे समाधान जावेद, तसेच आमचे चंदन शिवे, तसेच आमचे मोहन बागल, तसेच आमच्या आवळाई गावचे आमचे नाना गोविंद हेगडे सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांचा या ठिकाणी छोटासा सत्कार या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं तर या महाराष्ट्रामध्ये ही पहिलीच अशी गोष्ट आहे की एक तृतीयपंथी समाजामधील एक व्यक्तिमत्व, एक आदर्श व्यक्तिमत्व, अशा आदर्श व्यक्तिमत्वाला बाबासाहेबाच्या संविधानानुसार आज या ठिकाणी उपसरपंच पद हे भेटलेलं आहे. ही खूप मोलाची आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि खरंच या आवळाई गावच्या ग्रामपंचायतची बॉडी असेल, तसेच आवळाई गावचे सर्व सभासद असतील, लोक असतील, वरिष्ठ मंडळी असतील, या सर्वांचाच आपण आभार मानलं पाहिजे की आवळाई गावाला हा सगळ्यात मोठा आपल्याला मान भेटलेला आहे की आवळाई गावचं ही खूप मोठं मोठं पण आहे. एवढं मोठं धाडसानं आपण हा चांगला निर्णय घेतला आणि एका मागासवर्गीय समाजामधील, तृतीयपंथी समाजामधील एका व्यक्तीला उपसरपंच पदाचा या ठिकाणी मान सन्मान दिला. त्यामुळे ही खूप मोठी गौरवाची गोष्ट आहे. सांगतो या ठिकाणी मी आता आप्पाने 2 मिनिटं या ठिकाणी बोलावं असं मी त्यांना विनंती करतो.
मी पहिलं आवळाईगावच्या ग्रामस्थाचं व जनतेचे आभार आहे, कारण आमचा हा जन्म तृतीयपंथी झाला. तर या तृतीयपंथी झाल्यामुळे सर्व जनता आम्हाला वेगळ्या दृष्टिकोनातून पाहत होती. आम्हाला म्हणजे आमची हेटाळणी करणे, छेडाछेड करणे. तर या जनतेने मला या राजकारणात आणलं, या पदावर उभा केलं, त्यांचेही मी आभार मानतो. एवढे दोन शब्द बोलून मी.
बागल ग्रामपंचायत सदस्य करगणी आणि शिवस्वराज युवा संघटनेचे कार्याध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश. मी माझ्या ग्रामस्थातर्फे आणि माझ्या शिवस्वराज युवा युवा संघटना आणि माझे हे मित्र आलेले त्यांच्यातर्फे डेप्युटी सरपंच झाल्याबद्दल आणि जाहीर आभार मानतो आणि थांबतो. ठीक आहे.
साहेब बोलताय.
मला दोन शब्द बोलायचे.